ठिकाणी GST भवन म्हसोबा मंदिराच्या शेजारी आपले सर्वांचे लाडके परममित्र आदरणीय सुरेश मारुती राजगे यांच्या सेवा समाप्तीचा सेंट्रल गव्हर्नमेंट GST ऑफिसमधनं गेल्या 29 वर्षाची सेवा समाप्त झालेली आहे. त्याचबरोबर त्यांचा जन्मदिवसाचा योग, या दोन्ही गोष्टींचा योग जुळून आल्यामुळं त्यांनी या ठिकाणी भव्य असं मित्रपरिवारांसाठी, सामाजिक कार्यातील विविध क्षेत्रातील विविध मान्यवरांसाठी त्यांनी या ठिकाणी हे जे आयोजन केलं त्याबद्दल मी आमच्या सर्व मित्रपरिवारांचे त्यांचे सर्वात प्रथम मनापासून आभार मानतो. आज या ठिकाणी सुरेशजी राजगे यांच्याबद्दल थोडक्यातच माहिती देतो. ती माहिती अशा पद्धतीने आहे की त्यांच्या जीवनाचा जो प्रवास आहे, राजकीय, सामाजिक व तसेच या सरकारी क्षेत्रातील कामाचा जो त्यांचा प्रवास आहे, तो प्रवास प्रत्यक्षपणे मी अनुभवलेला आहे. याची देही याचा डोळा, त्याप्रमाणे मी त्यांचं म्हणजे बालपणाचा मित्र असल्याकारणानं त्यांचा संपूर्ण जीवनाचा प्रवास मला म्हणजे अत्यंत चांगल्या पद्धतीने माहिती आहे. आमच्या सुरेशनी ज्या पद्धतीने तसं पाहता 1970पासून तर आत्तापर्यंत जायचं तर बाईट थोडी मोठी होऊ शकते, शॉर्ट फॉर्ममध्ये सांगतो. हे आमचं बालपण गेलं 1970पासून तर 1900 आत्ता 24पर्यंत. त्याच्यामुळे 29 वर्षाचा त्यांचा तो काळ सर्व्हिसला लागण्या अगोदर आम्ही केलेले मातंग युवा क्रांती सेना या संघटनेची स्थापना, त्याच्यामध्ये गेलेले 10 वर्ष, म्हणजे प्रत्येक गोष्टीत सुरेश हा संघर्ष करत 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 इथपर्यंत आलेला आहे. त्याच्या अनेक गोष्टींच्या आठवणी सांगायच्या म्हटल्यावर त्याची जी समाजाबद्दलची तळमळ आहे, जी धडपड आहे कुटुंबासाठी, कुटुंबानंतर समाजासाठी जी धडपड त्यांनी केलेली आहे, आज त्याचे दोन्ही, एक मुलगा आणि एक मुलगी, या दोन्ही मुलांना त्यांनी वैद्यकीय क्षेत्रामध्ये चांगल्या डॉक्टरीच्या पोस्टवर घेऊन, मुलगी मोठ्या पोस्टवर आहे वैद्यकीय क्षेत्रात आणि मुलगा हा फिजिओथेरपिस्ट आहे. तर यांच्या शिक्षणासाठी सुरेशनी ज्या पद्धतीने संघर्ष करून आपल्या मुलांना त्यांच्या योग्य त्या ठिकाणी नेऊन ठेवलं आणि त्यांना यशस्वी करून दाखवलं. हवालदार या पदावरचा प्रवास पाहता सर, ते जवळजवळ अनेक अनेक शिपाई झाले, शिपाईपासून ज्येष्ठ हवालदार आहे, त्या सर्वांना या गोष्टी शक्य नाही. पण हा पराभव न मानणारा माणूस अत्यंत जिद्दीनं, जोमाने आपलं कामधंदा आणि प्लस समाजाकडंचं लक्ष असं देऊन त्यांनी ह्या हिमतीनं आपल्या मुलांना उच्च पदावर घेऊन गेलेला आहे. BS doctor, आत्ता सध्याला MD या पदावर चेंबूरला कार्यरत आहे.
आणि त्याच्या पुढचं वैद्यकीय शिक्षण तिथं चालू आहे. शिक्षणात खंड न पडता वैद्यकीय क्षेत्रामध्ये जी विविध पदं भूषवली जातात त्याच्यात एक्सपर्ट तज्ज्ञ म्हणून जाण्यात त्याचं शिक्षणही तिथं चालू आहे. अशा आठवणी त्याचा भरपूर माझ्याकडं साठा आहे. मी थोडक्यातच सांगितलं त्याबद्दल आणि आपण जी माझी बाईट घेतली त्याबद्दल मी Pune Pravahचे संतोष सागवेकर यांच्या मनापासून धन्यवाद मानतो. आणि मी आदरणीय नेते प्रदीपजी कांबळे यांना विनंती करतो की त्यांनीसुद्धा आपल्या भावना व्यक्त कराव्या.